तैशा परी आम्हा नाही बा संकट, तरी का फुकट श्रम केला. हे देवा, मला काही भक्त प्रल्हादासारखं संकट आहे, मला काही गजेंद्रासारखं संकट आहे, मला काही द्रौपदीसारखं संकट आहे. परत निळोबराने डोळे लावले. काय केले? डोळे लावले. परत निळोबराने भजन सुरू केलं. तुकाराम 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 तुकाराम. परत पांडुरंग परमात्मा निळोबरायकडे जातात. ओ निळोबाराय, ऐका ना, 42 दिवस झाले ओ निळोबाराय, काही बरं वाईट झालं तर लोक मला काय म्हणतील? निळोबरायने डोळे उघडले आणि जगाच्या मालकाला सांगितलं. पहिल्यांदा सांगितलं तुला बोलवलं कोणी, आणि दुसऱ्यांदा निळोबाराय सांगतात, निळामने आम्ही न ओळखोजी देवा, निळामने आम्ही न ओळखोजी देवा. पाठीमागचे उभे असणारे मंडळी तुम्ही बसा ना खाली, असं का व्याजासारखं बसा ना खाली.